आज या ठिकाणी Dipak Chaughule यांचे 50 यूट्यूबच्या माध्यमातून
हा उभा राहा. कुठे आहेस तू?
हजार सबस्क्रायबर,
50,000
50,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
युट्यूब फॅमिली चल.
सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तरी त्या निमित्तानं आज या ठिकाणी आगळावेगळा कार्यक्रम असा आयोजित केलेला आहे. त्या आयोजनाच्या कार्यक्रमानिमित्त Dipak Chaughule यांना आमच्या सर्व कुटुंबियांच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं, Dipak Chaughule मित्र मंडळाच्या वतीनं Dipak Chaughule यांना हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी सुद्धा त्यांना हार्दिक शुभेच्छा. 50 ते 100 होऊ देत अशी त्यांना नवलादेवीच्या कृपेनं आम्ही प्रार्थना करतोय आणि Dipak Chaughule यांची अशीच भरारी उत्तमोत्तम राहू देत आणि Dipak Chaughule यांच्या माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या व्हिडिओ ह्या जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचावेत अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि दीपकने यापुढे असेच काम वेगवेगळ्या माध्यमातून प्रगतीपथावर नेऊन जगाला ते दाखवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि Dipak Chaughule यांना शुभेच्छा व्यक्त करतो. Dipak Chaughule, धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद.
Dipak Chaughule, आपण आज या ठिकाणी 50,000 सबस्क्रायबर पूर्ण करताय आणि त्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी 50,000 हे पूर्ण करताना तुम्हाला काय अनुभव आला, लोकांचे काय काय कॉल्स आले, तुम्हाला काय काय विचारलं, त्या माध्यमातून 1-2 मिनिटासाठी आपण मनोगत व्यक्त करावं.
तर सांगायला गेलं की प्रथम मी आपल्या इथे सर्व उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानतो. प्रथम आई नवलादेवीच्या कृपाआशीर्वादाने आणि आईवडिलांच्या कृपाआशीर्वादाने, पुन्हा माझे मित्रमंडळी सर्व यांच्या सर्व सहवासातून मी यूट्यूबचा चॅनल चालू केलं. सर्वप्रथम पहिल्यांदा जेव्हा माझ्याकडे अँड्रॉईडसारखा मोबाईल आला त्यावेळी मी यूट्यूब ओपन केलं. खानवली गावाचा बघितला उल्लेख होतो काय कुठे, म्हणजे त्याच्या व्हिडिओ येतात का शिमगा उत्सवाच्या किंवा आणखी बाजूच्या, कारण बाकीच्या गावाच्या व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध होत्या शिमगा उत्सवाच्या, आपल्याच गावाच्या नव्हत्या. तर मला मनात वाटायला लागली की आपल्या गावाच्या व्हिडिओ यूट्यूबवर नाहीत, शिमगा उत्सवाच्या नाही की बाकी पण काही नाही, तर हे काम हा काम मलाच करणं गरजेचं आहे.
छोटासा प्रयत्न करावा.
आणि मी सर्वप्रथम माझ्याकडे जवळ अँड्रॉइड मोबाईल आल्याच्या नंतर शिमगा उत्सवाच्या व्हिडिओ किंवा आणखी आपल्या गावातल्या व्हिडिओ यूट्यूबवर टाकल्या, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या, लोकांना आवडल्या आणि लोकांनी खरोखर माझ्यावर प्रेम केलं त्या व्हिडिओंवर आणि मला त्या उचलून धरलं.
उचलून धरलं, उचलून धरलं.
खरोखर त्यांचं प्रेम मला मनापासून लाभलेलं आहे आणि ते
इथपर्यंत वाटचालीसाठी त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभलेले आहेत.
लाभलेलं आहे. आणि त्याच त्यांच्या याच्यातूनच हे 50,000 सबस्क्रायबर ही साधी गोष्ट नाही, एक स्वप्न पण मी केलं नव्हतं कधी की 50,000 माझे सबस्क्रायबर पूर्ण होतील, पण ते देवीच्या कृपा आशीर्वादाने आणि आपल्या सर्व मित्रमंडळींच्या आशीर्वादाने मला माझे यूट्यूब चॅनलचे 50,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद Dipak Chaughule. आपण या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला. Dipak Chaughule हे नाव तुम्ही जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलात. त्याचबरोबर तुमच्या गावाचं, देवीचं, इतर मित्रमंडळाचं किंवा नमन किंवा नाच मंडळाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं.
ना.
सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत आणि तेच आशीर्वाद तुम्हाला याच्या पुढेही प्रगतीपथावर नेण्याचं काम करणार आहेत. तुम्ही असंच काम यापुढेही करत राहा, सगळ्यांचे आशीर्वाद घेत राहा आणि जीवनाच्या आयुष्याच्या पायऱ्या पुढपर्यंत चढत जावा. आणि यापुढे तुमची जोडीदारी म्हणून तुम्ही या यावर्षी विवाहबद्ध होणं गरजेचं आहे. तुम्ही या वाटचालीसाठी तुमच्या सहकारणीचं आशीर्वाद किंवा बरोबर साथ घेणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही करावं अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
<clears throat> दीपक, तुझा जो हा जीवन आपला यूट्यूबचा जो प्रवास आहे ना, ती तुला प्रेरणा कोणाकडून मिळाली?
हां. प्रेरणा म्हणजे माझ्याकडे सर्वप्रथम अँड्रॉइड मोबाईल आल्याच्या नंतर सर्व गावांच्या त्या ठिकाणी व्हिडिओ असायच्या आणि हेच काम मी कुठेतरी करू शकतो, कारण मला फोटोग्राफरची थोडीफार आवड होती.
हं. बरं.
मी आपल्या गावातले फोटो किंवा आजूबाजूचे फोटो फेसबुकच्या माध्यमातून टाकायचा, पण व्हिडिओ काढलेल्या कुठे टाकायच्या किंवा लोकांपर्यंत कशा पोचणार हे काय समजत नव्हतं.
हं.
माझी सर्वप्रथम मी एल्फिन्स्टनला आमच्या प्रभादेवीला असताना एक साऊथ इंडियन चालीतला मुलगा होता, खरे सांगायचं असेल तर, त्याने माझ्या व्हिडिओ पाहिल्या मोबाईलवर आणि तो मला, दादा तू यूट्यूबवर टाकत जा. तर त्याने मला पण हे यूट्यूबचा विषय माहिती नव्हता, कशा आपल्या अपलोड करायचं, त्याने मला दाखवलं आणि त्याने तो माझा खरा दाखवणारा गुरु म्हणता येईल की त्याने मला दाखवलं आणि त्याने दिलं यूट्यूब पण खोलून कसं काय खोलायचं, आणि त्यावर मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत गेलो.
बरं.
सर्वप्रथम पहिल्या पहिल्यांदा काही व्ह्यूज येत नाही, नंतर नंतर ज्या लोकांपर्यंत पोहोचल्याच्या नंतर व्ह्यूज येतात आणि लोकांना ते आवडत निघाले. आणि पहिला असा विषय यायचा की आता मोबाईल 5G आलेले आहेत, नेट उपलब्ध जास्त आहे आणि चांगले चांगले मोबाईल आहेत, क्लिअरिटी वगैरे चांगली असते. सर्वप्रथम पहिल्यांदा माझ्याकडे एक 5 मेगा पिक्सलचा मोबाईल होता, साधा मोबाईल होता आणि नेट पण उपलब्ध होतं. मित्रांनी मला नेट दिलं आहे. आणि एक सांगायची गोष्ट तर मी सर्वप्रथम पहिल्यांदा जेव्हा मुंबईच्या ठिकाणी, मुंबई सेंटर अशा ठिकाणी जेव्हा वायफाय बसवला गेला तर त्या ठिकाणी मी काम सोडून म्हणजे काम करून म्हणजे सुट्टी झाल्याच्या नंतर मुंबई सेंटरला जाऊन बसायचा तासन तास, का तर त्या व्हिडिओ अपडेट करण्यासाठी. त्याच्यानंतर दादरला पण झालं, तिथं पण जाऊन अपडेट करायचा. त्याच्यानंतर चालीतले काही मित्रांनी मला सपोर्ट केला की मला माझ्याकडचा हॉटस्पॉट घे, टाक तू व्हिडिओ टाकतोस ते चांगले, तू टाकत जा, अशी तिथून सुरुवात झाली. त्याच्यानंतर गावी आता गिरीश दादा आपला आहेत सोबत, त्याने सपोर्ट केलेला आहे आणि बाकी बरेच माझ्या भावाने सपोर्ट केलेला आहे आणि गावातले काही आपल्या मित्रमंडळी सर्वजण आहेत, बरेच जण आहेत की त्यांनी सर्वांनी सपोर्ट त्यासाठी केला आहे. आणि आता व्हिडिओ मी टाकतोय टाकतोय, आता 50,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि ह्याच्यापुढे देखील मी आपल्या गावाच्या शिमगा उत्सवाचा असो, गावातल्या गणपती उत्सव असो किंवा आणखी काही उत्सव, त्याशिवाय शक्तीतुरा नमन ह्या ज्या व्हिडिओ मी टाकतो त्या लोकांना भावतात, तर ते आपले माझ्यावर खरोखर प्रेम करतात. आणि पैशापेक्षा ही जी श्रीमंती आणि ही जी माणसं याच्यातून मला माध्यमातून मिळालेली आहेत, जे आता शक्तीतुरा असो किंवा नमन या क्षेत्रातले कलाकार मंडळी, शाहीर वर्ग आहेत, हे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि खरोखर ते आपुलकीने प्रेम करतात आणि फोन करतात. हीच खरी श्रीमंती आहे ह्या यूट्यूबच्या माध्यमातून मला सापडलेली. धन्यवाद.
आणि काय की प्रत्येक कला यशाच्या मागे कोणतरी असतं.
बरोबर आहे.
तुझ्या मागे तुझी प्रेरणा, यशाची प्रेरणा कोण ठरलं आहे ते जरा सगळ्यांना कळू द्या.
तर ती एक कला म्हणजे एक माझा मित्र किंवा मित्रपरिवार आहे, त्याच्यानंतर माझा भाव आहे की त्याने सपोर्ट केला की दादा असं टाक, तसं टाक, तसं टाकलं पाहिजे. आणि त्याच्या व्यतिरिक्त माझे आई वडील, जे खरं सांगायला गेलं की मी रात्री 1-2 वाजता 3 वाजता येतो कधी पण शूट करून, त्यावेळी यांना दरवाजा उघडणार, म्हणजे नाही तर काय काय कसे बोलणार असतात किंवा कुठं जातोस काय करतो, पण त्यांचा एक खरोखर सपोर्ट आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त नंतर मग सकाळी उशिरा उठणे, ते पुन्हा अपडेट करणे हा पण विषय येतो. ते एक आणि त्याशिवाय दुसरा एक आपल्या सर्व गावातले सर्व ग्रामस्थांचा देखील मला याच्यात खूप मोलाचा वाटा आहे आणि सर्वजण खूप सपोर्ट करतात.
धन्यवाद. आणि एक शेवटचा प्रश्न राहिला आहे की जे एडिटिंग तुझं जे आहे अतिशय चांगलं आहे, आणखीन त्याच्यात तुझ्या म्हणजे एडिटिंगमध्ये तुझी भर होऊ दे आणि तुझे 50,000 जे झालेत ते लवकरात लवकर 1 लाख होऊ देत अशा आम्ही आई नवलादेवीच्या चरणी प्रार्थना करतो.
हां, बरोबर. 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 कृपा आशीर्वाद. बरोबर.
आणि आपण आता जो केक आणलेला आहे तो हे करून सेलिब्रेशन करूया.
सो सेलिब्रेशन करूया. धन्यवाद.
हे जाऊ नका रे, तिथं थांबा. तुम्हाला एवढी काय, हे बाबू जरा थांबायचं ना.
जोडीला थांबा रे.
बस
जोडीला थांबा.
अरे त्याचा पण कापला. बस.
बस.
गरम झाला.